सिंह सेनापती बुद्धाला शरण गेला. कोणाचा अनुयायी होता पहिले तो? वर्धमान महावीराचाच होता तो, जैन अनुयायी होता. सिंह सेनापती जैन अनुयायी होता. मग तो काय झाला? बुद्धिस्ट झाला सिंह सेनापती. तर बुद्धाला काय म्हणते सिंह सेनापती? बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथात लिहून आहे, माझ्या घरी म्हणे आमच्या कुळाची परंपरा आहे, आमच्या दारामध्ये जैन साधू, महावीराचे साधू लोक, संन्यासी लोक आमच्या घरी भोजनासाठी येतात, भोजन मागतात, आम्ही भोजनदान त्यांना देत असतो. आता तर म्हणते मी तुमचा शिष्य बनलो म्हणते बुद्धाला, तर आता त्यांना आम्ही जेवण नाही देत जाऊ काजी म्हणते जैन धर्मातल्या लोकांना, आमच्या घरी आधीपासून परंपरा आहे. आता मी तुम्हाला शरण गेलं, आता मी त्या जैन साधूला जेवण द्यायचं किंवा नाही, भिक्षा द्यायची किंवा नाही? तर बुद्ध पा किती चांगली आहे करुणा, नाही नाही म्हणते, जरी तू माझा शिष्य झाला म्हणते सिंह सेनापती, तरी पण तू जैन साधूला सुद्धा भोजनदान देत जा. भोजन दिल्यानं काय होते? देत जा. पा बुद्धानं असं म्हणलं का आम्हाला देत जा, आमच्या भिक्षूला देत जा आणि त्याला नको देत जाऊ? पण वर्धमान महावीरांचे शिष्य कसे द्वेष करत होते, पण बुद्धानं केलं का? किती करुणा आहे का नाही? तर बुद्ध काय म्हणते सिंह सेनापती, हे बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथातच लिहून आहे, तुम्ही वाचा. सिंह सेनापतीला म्हणते नाही नाही, तू देत चल जा, मध्ये चांगली गोष्ट आहे, भोजनदान त्यांना दिल्यानं काही फरक पडत नाही. तर सिंह सेनापती हाही कोणाचा शिष्य आहे? जैन अनुयायी. तोही कोणाला येऊन भेटला? बुद्धाला शरण गेला. त्याच वैशालीचा तुम्ही जयमंगल अट्टगाथामध्ये वाचा. कोण आहे? जयमंगल अट्टगाथामध्ये लिहून आहे, काय आहे? सच्च विहाय मती सच्चक वादकेतु वादाभिरोपितमनं अति अंधभूतं पय्यापदीप जलितो जितवा मुनिंदो तंते जसा भवतु ते जयमंगलानी. म्हणजे सच्चक नावाचा एक जैन अनुयायी तिथेच होता तो वैशालीला, लय अहंकारी होता, वादविवाद करत होता, मिलिंदासारखा डिबेट करत होता, लय अहंकारी होता, लय गर्विष्ठ होता आणि सगळ्यासोबत वादविवाद करत होता, भिक्षू सोबत, सगळ्यासोबत. पण भगवान बुद्धांनी वैशालीच्या कुटागारशालामध्ये त्या अहंकारी सच्चक नावाच्या व्यक्तीला आपल्या प्रज्ञा प्रदीपानं, आपल्या मैत्री बलानं त्या अहंकारी सच्चक नावाच्या त्या जैन अनुयायाला सुद्धा झुकवलं, त्याला आपलंस बनवलं. आता सच्चकही कोणाचा अनुयायी झाला? बुद्धाचा. समजलं? बुद्धाचाच झाला तो अनुयायी, तोही जैन धर्माला मानणारा होता सच्चक, मिगार सेठ. आणि तिसरी खेमा नावाची एक साधिका होती, श्राविका, त्यांना जैन श्राविका म्हणतात. तरी जैन श्राविका जंबू नावाची एक जैन श्राविका होती, लय गर्विष्ठ होती. तिनं ती नगरा नगरामध्ये, गावागावामध्ये, चौकामध्ये जाऊन जांभळाच्या झाडाची एक फांदी तोडत होती आणि चौकामध्ये टोचत होती मातीमध्ये, आणि गावातल्या लोकांना सांगून ठेवत होती, जो जो कोणी या जांभळाच्या फांदीला उपडल तर त्यानं माझ्या संग काय करावं? वादविवाद करावं, त्यानं माझ्या प्रश्नाची उत्तर द्यावी. एक दिवस सारीपुत्ता आले त्या राजगिरीमध्ये आणि त्यांनी ते जांभळाच्या झाडाची फांदी उपडली. तर मग ते आली तिकडून जैन श्राविका, ती जंबू नावाची. तर मग ते कोण उपडली? तर लोकांनी सांगितलं, सारीपुत्त आहे बा भगवान बुद्धाचा शिष्य. तर कुठं आहे तो? थांबा म्हणे, आता ते चारिका करून येते, झाडाखाली बसते. मग जंबू आली तिथं श्राविका, जैन श्राविका, आणि तिनं सारीपुत्तासोबत डिबेट केली. तर सारीपुत्ताने तिले पहिलाच प्रश्न विचारला 10 श्रामणेर प्रश्नामध्ये, आम्हालाही विचारते 1 ते 10, एक काय आहे म्हणे. त्या जंबू श्राविकाला काय म्हणते सारीपुत्त धम्मसेनापती, एक काय आहे, एक काय आहे? तर तिले काहीच नाही, एक काय नाही. तर एक काय आहे? तर पाली भाषामध्ये काय, एक नाम किं, एक नाम किं म्हणजे एक काय आहे? तर एक काय आहे? तर सब्बे सत्ता आहारठित्तिका, म्हणजे सर्व प्राणी मात्र एका आहारावर आश्रित आहे, निर्भर आहे. हे उत्तर तिले देता आलं नाही. एक काय, एक नाम किं, एक काय आहे? सारीपुत्तानं हरवलं तिला पहिल्याच प्रश्नामध्ये. ही जंबू श्राविका सुद्धा काय झाली? भिक्षुणीच झाली. बाकीच झाले, आता हे झालं. मग आहे एक अजून, तुम्ही चिंचा पाहिलीच असेल. श्रावस्तीच्या जेतवनामध्ये जैन आणि काही ब्राह्मण अनुयायांनी त्या चिंचाला, चिंचाय दुट्ठ वचन जनकाय मज्झे, असं आहे का नाही? जयमाला चिंचाय, चिंचाय दुट्ठ वचन, चिंचा नावाची दुष्ट वचनानं बोलली. जनकाय मज्झे, जनकाय मज्झे म्हणजे जनतेच्या मध्ये, श्रावस्तीच्या जेतवनामध्ये, तेवढ्या उपासकांच्या, भिक्षूंच्या मधामध्ये येऊन तिनं भगवान बुद्धावर काय घेतली? आळ घेतला, बदनामी केली की भगवान बुद्धामुळे मला काय गेले? दिवस गेले. ते कापड बांधून आले, हे तर माहीतच आहे तुम्हाला गोष्ट. ही चिंचा कोण पाठवली होती बुद्धाला बदनाम करण्यासाठी? समजलं का? जैन अनुयायी आणि काही ब्राह्मण अनुयायांनी संगनमत करून चिंचाला पाठवलं होतं बुद्धाची बदनामी करण्यासाठी. पण बुद्धानं, समजलं, ही चिंचाई कोण होती? जैनांनी पाठवलेली. पहा किती मोठं षडयंत्र. आणि मग होता एक उपाली नावाचा सेठ. मी सांगतो एवढं आणि थांबतो. उपाली सेठ, तुम्ही शाक्य कुळामध्ये कटिंग करून देणारा उपाली, तो कपिलवस्तूचाच होता, राजदरबारामध्ये राहत होता तो. सिद्धार्थ गौतमाची, सर्व शाक्य कुमारांची कटिंग करून देत होता, नावी होता उपाली. तो उपाली वेगळा भिक्खू, उपाली दोन आहे. बुद्धाचा भिक्खू उपाली, ज्याला विनयधर उपाली म्हणतात, विनयधर उपाली हा बुद्धाचा शिष्य भिक्खू. आणि एक आणखी उपाली नावाचा सेठही होता, श्रेष्ठी पाव्याचा. आहे का ती गोष्ट सांगतो. उपाली नावाचा एक श्रेष्ठी होता. भगवान बुद्धाचा महाउपासक कोण होता? सुदत्त अनाथपिंडक, लय धनवान होता तो. तर तसाच धनवान होता उपाली सेठ. पण हा उपाली सेठ तो भिक्खू नाही, लक्षात घ्यायचा. तो उपाली श्रेष्ठी वर्धमान महावीराचा काय होता? अग्रशिष्य होता, महाउपासक म्हणलं तरी चालते. सुदत्त अनाथपिंडकासारखाच होता तो. कोण? उपाली श्रेष्ठी. हा वेगळा आहे. या उपाली श्रेष्ठीच्या घरी वर्धमान महावीराचं आणि जैन संन्याशाचं नेहमी येणं जाणं राहायचं आणि तो भरपूर दान करत होता. कोणाले? वर्धमान महावीराला आणि त्यांच्या शिष्यांना.
तर भगवान बुद्धाकडे एकदा काय म्हणते उपाली सेठ, मी ती कहाणी सांगतो. तर उपाली सेठला भगवान बुद्धांनी, हा उपाली सेठ भगवान बुद्धांचा शिष्य झाला. काय झाला? शिष्य झाला. तर तो उपाली सेठ भगवान बुद्धाला नेहमी म्हणायचा की मी भगवान बुद्धाकडे जातो. जैन वर्धमान महावीराला म्हणायचा की मला भगवान बुद्धाकडे जायचं आहे, भगवान बुद्धाकडे जायचं आहे. तर एकदा भगवान बुद्ध आले असताना त्या उपाली श्रेष्ठीने असं विचारलं वर्धमान महावीराला की भगवान बुद्ध म्हणे सध्याला आहे इथे थांबून पावानगरीमध्ये, तर मी त्यांची भेट घेऊ का म्हणे. कोण म्हणत आहे? वर्धमान महावीराला कोण म्हणत आहे? तो उपाली श्रेष्ठी. मी जाऊ का म्हणते बुद्धासोबत डिबेट करायला? म्हणजे जायचं आहे, भेटायचं आहे त्यांना, जाऊ का म्हणते. तर बुद्ध म्हणते नको जाऊ, नको जाऊ म्हणते, तो आवर्तनी माया करतो. बुद्धाने त्याच्या धम्मग्रंथामध्ये आहे. दुसऱ्यांदाही म्हणतो जाऊ द्या ना म्हणते, डिबेट करायला काय होते म्हणते महावीरांना, नको जाऊ म्हणते. तिसऱ्यांदाही म्हणते नको जाऊ, पण चौथ्यांदा मात्र तो न विचारता जाते. कोण? उपाली श्रेष्ठी. आणि तो बुद्धाच्या प्रश्नामध्ये तो हारतो, तो डिबेट करू शकत नाही आणि बुद्ध त्याला आपला शिष्य बनवतात. म्हणजे वर्धमान महावीरांचा अग्र उपासक, महान उपासक, मोठा उपासक, सुदत्त अनाथपिंडकासारखा त्याचा मोठा उपासक उपाली श्रेष्ठी काय होते? बुद्धाचा शिष्य होते. बुद्ध धम्म संघाला शरण जाते. महावीराला वाटलं सिंह सेनापती गेला, मिगार सेठ गेला, सच्चक गेला, जंबू गेली, हे असे अनेक लोक बुद्धाचे शिष्य झाले. आणि माझावाला सगळ्यात मोठा दान करणारा जो व्यक्ती होता, महादानी माझा व्यक्ती होता उपाली श्रेष्ठी, हाही बुद्धाकडं गेला. तर त्या महावीराला कसं वाटलं? खराब वाटलं. असं म्हणतात बौद्ध साहित्यामध्ये की जसा उपाली श्रेष्ठी बुद्धाचा शिष्य झाला हे तेव्हा जेव्हा त्याला कळलं, कोणाला? वर्धमान महावीराला, तर त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या म्हणतात ना, त्यातच त्यांचा मृत्यू परिनिर्वाण झालं. समजलं? असा उल्लेख आहे बौद्ध साहित्यामध्ये की महावीराच्या मृत्यूला कारण कोण आहे की त्यांचे सर्व शिष्य आणि तो उपाली श्रेष्ठी म्हणजे एवढा महान शिष्य गेला तर बाकीचे तर मग हेच नाही. मग त्यांच्या धम्मामध्ये जे हे अशी जे हे चालू होती, तर हे एक कारण होतं असं म्हणतात ते बौद्ध साहित्यामध्ये माझ्या वाचनात आलं आहे की उपाली श्रेष्ठीच्या वियोगामुळे त्यांना शोक झाला होता की ते मरण पावले होते. तर भगवान बुद्धांनी जसे त्रिरत्न आहे तर महावीराचे त्रिरत्न आहे. भगवान बुद्धाचं जसं पंचशील आहे तर त्यांचे पंचमहाव्रते आहे, पण पंचशिलामध्ये आणि पंचमहाव्रतेमध्ये फरक आहे. पाचवं शीलच दिलं नाही महावीरानं, सुरामेरय नावाचं.
समजलं का? पाचवं शील नाही सुरामेरय, बाकीचे जशा तसे आहे. समजलं का तुम्हाला? वर्धमान महावीराचा धर्म आणि बुद्धाचा धर्म खूप फरक आहे, जमीन आसमानाचा, सारखा नाही आहे. लक्षात घ्या. भगवान बुद्धांनी भिक्खूला अष्टपरिष्कार दिले, त्यांना नाही आहे अष्टपरिष्कार, हातातच जेवा लागते. आम्हाला भिक्षापात्र आहे, त्यांना वस्त्रा वगैरे नाही, दाढी मिशीचे केस, टकल्याचे केस सगळे हातानं उपटतात ते. समजलं का? थंडी ऊन पारा त्याला चिवर नाही. म्हणजे भगवान बुद्धांनी अष्टपरिष्कार दिले, आठ वस्तू दिल्या, पण जैन साधूला नाही आहे त्या, काहीच नाही, अंगावर कपडा नाही, काही नाही, चप्पल नाही, पाणी घालण्याचं वस्त्र नाही. जे चिवर, संघाटी, अंतरवास, जे आठ वस्तू देतात का नाही तुम्हाला, ते नाही जैन साधूले. त्याला भिक्षापात्र नाही, हातातच जेवतील ते. ते मोराचं पीस वगैरे ठेवतात ते असं असं झाडू लावासाठी, काही ते जीवहत्या होऊ नये, पाणी गाळून रात्रीचं खात नाही, कांदा, लसूण, आलू वगैरे. आजही तुम्हाला जैन लोक शेती करताना कमी दिसते, ते व्यापारी लोकांमध्ये काऊन आहे जास्त? कारण ते हत्या होते, शेती, आलू, कांदे, लसण वगैरे ते खात नाही. समजलं तुम्हाला? म्हणजे मूळ कंदे नाही का जमिनीत ते नांगरा लागते, मग ते जीवहत्या. म्हणून आजही तुम्हाला जैन लोक तुम्हाला जास्तीत जास्त व्यापारीमध्येच दिसते. समजलं का? पण एकेकाळी व्यापारी वर्ग बुद्धाचा शिष्य होता. सुदत्त अनाथपिंडक व्यापारीच होता. व्यापारी लोकांनी महाराष्ट्रातल्या पूर्ण बौद्ध लेण्या खोदल्या, खर्च केला व्यापारी लोकांनी. समजलं का तुम्हाला? तर हे सारीपुत्ताचं परिनिर्वाण झालं. मी थांबतो. महामोगलायन भंतेजी वर्षावासाच्या सत्रामध्ये कालशिला नावाची गुफा आहे, आता या येते राजगिरीच्या मधामध्ये, जंगलामध्ये कालशिला. तर या कालशिला नावाच्या गुफेमध्ये त्याचा वर्षावास चालू होता, एकांतवास होता, ध्यान साधना चालू होती. कोणाची? महामोगलायनची. तर एक दिवस जैन साधूंनी आणि काही ब्राह्मण लोकांनी संगनमत करून महामोगलायनची हत्या केली. त्यांच्या बोट्या बोट्या केल्या. जसं सर्पाले कसं ठेचतात ना लोक, असे असे ठेचतात ना सर्पाला, असं सर्पासारखं चेंदा मेंदा तर केला, पण त्याचे बारीक खिमा खिमा एवढे बारीक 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 तुकडे केले. त्यांची एवढी क्रूरपणे हत्या केली. तो दिवस होता कार्तिक अमावस्या, दिवाळीच्या पर्वाचा. रक्ताचे दिवे आणि रक्ताच्या रांगोळी आणि अशा पद्धतीनं ब्राह्मणवादी जैन अनुयायी म्हणजे वर्धमान महावीराचं निर्वाण केव्हा झालं? केव्हा झालं? दिवाळीच्याच पर्वामध्ये. आणि महामोगलांची हत्या दिवाळीच्या, म्हणजे पाप, त्यानं हत्या केली एवढी क्रूरपणे. पण आपल्याला फक्त एवढंच सांगतं की ब्राह्मणांनी आणि जैन अनुयायांनी मिळून, कारण ते बुद्धाचा धम्म वाढू लागला होता, द्वेष करत होते. जैन अनुयायी काय करते? बुद्धाचा द्वेष करू लागले होते. त्या द्वेषातून, रागातून, द्वेषातून बुद्धाचा धम्म पुढे जात आहे, मग बुद्धाचे शिष्यच मारून टाकायचे, अग्र अग्र आहे महामोगलायन सारीपुत्ताची. तर महामोगलायनच्या कत्तलीचा दिवस, हत्येचा दिवस म्हणजे हाच कार्तिक अमावस्या दिवाळी आहे. आणि दुसरा आहे बलिप्रतिपदा. बली म्हणजे काय? इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. इडापिडा म्हणजे काय? इडा आणि पीडा. इडा पीडा, पीडा म्हणजे काय? तर दुःख आहे का नाही? दुःख नष्ट होऊन इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. बुद्धाला दस बल तनुज म्हणतात, 10 बलांनी युक्त, 10 पारमितांनी युक्त, दस बल तनुज. तर बळीराजाची सुद्धा त्याची हत्या करण्यात आली. ती पौराणिक कथा आहे, म्हणून ते बलिप्रतिपदा वगैरे ते साजरे करतात. बळीराजाची, शेतकरी राजाची, नागराजा आहे म्हणतात काही लोक, तर ती तरी पौराणिक कथा आहे. तर त्याची हत्या झाल्याचा तो दिवस आहे. आलं का लक्षात तुम्हाला? तर महामोगलायन यांचं परिनिर्वाण आणि म्हणजे कत्तल झाली, हत्या झाली आणि सारीपुत्ताचं काय झालं? परिनिर्वाण झालं नालंदाला. आणि आजही साचीला, सोनारीला, सारूमारूला, सतधाराला, साचीच्या जवळच ठिकाण आहे सोनारी, सतधारा, सारूमारू आणि हे साची, या ठिकाणी सारीपुत्त महामोगलांच्या आजही अस्थी आहे, नालंदालाही अस्थी आहे. म्हणून कधी साचीला गेले तर सारीपुत्त महामोगलांच्या अस्थीला सुद्धा आपण नमन करावं, वंदन करावं. तर म्हणून 84,000 महास्तूपांचा महादीपदान उत्सव नंतर कसा दिवाळीमध्ये कन्व्हर्ट करण्यात आला. आणि महालक्ष्मी म्हणजे बुद्धाला विष्णूचा नववा अवतार करून टाकलं. धन्वंतरी जो धनत्रयोदशीच्या दिवशी फिरते, तर धन्वंतरी हा बौद्ध भिक्खू होता, त्यालाही विष्णूचा अवतार करून टाकला, बुद्धालाही विष्णूचा अवतार करून टाकला आणि बुद्धाची आई महामाया हिलाही महालक्ष्मीचा अवतार करून टाकला. बुद्धाची आई महामायेचं ते शिल्प घेतलं चोरून साचीच्या स्तूपावरून आणि त्याची काय बनवली? महालक्ष्मी नावाचा एक कागद बनवला राजा रवी वर्मा नावाच्या केरळच्या ब्राह्मणानं आणि सगळ्या लोकायले लक्ष्मी लक्ष्मी म्हणून ते लोक पूजत आहे. सोयाबीन पिको का नाही पिको, कापूस पिको का नाही पिको, उलट सगळी म्हणजे गरीब गरीबच होत आहे, श्रीमंत श्रीमंतच होत आहे. आणि अशा प्रकारे ती काल्पनिक महालक्ष्मी, वास्तविक ते महामायाच आहे, पण ते चित्र शिल्प चोरून बुद्धाच्या आईच्याच मूर्तीले महालक्ष्मी बनवलं. जसं बुद्धाले आणि बोधिसत्व अवलोकितेश्वराले विष्णू बनवलं, तर बुद्धाच्या आईले महामायाले महालक्ष्मी बनवलं. आणि अशा प्रकारे ब्राह्मणांनी आपला धंदा जोरात सुरू केला. धनलक्ष्मी कोणाच्या घरी जाते? ब्राह्मणांच्या घरी गेले. मस्त तुम्ही किराणा आणला दुकानातून, त्यानं नवीन खातं खोललं, त्याच्यावर धन लाभ शुभ लाभ केलं. खरं सगळ्या SC, ST, OBC, Nagvanshi लोकांचा शेतीतला धन माल सगळं आलं. त्याला माहित आहे याच्या घरी आता धन येते. खऱ्या अर्थानं धन ब्राह्मण बनियाच्या घरी गेलं, दुकानात खवा खपला, रवा खपला, सगळं खपलं, धन त्याच्या घरी गेलं. त्यांनी नवीन खातं खोललं, नवीन खातंही खोलतात ते दिवाळीले. आणि हे सगळं शोषण चालू आहे तुमचं. म्हणून गाडगे बाबाचं म्हणणं आहे की कर्ज काढून कर्ज काढून लग्न करू नका आणि कर्ज काढून इवायाले आणि विहिनीले पाहुणचार करू नका. कोण म्हणते? गाडगे बाबा. देवळात देव नसते, पुजाऱ्याचं पोट असते. आणि कर्ज काढून दिवाळी साजरी करू नका. पण लोक कर्ज काढून लागल तर दिवाळी साजरी करतात, कारण कराच लागते, नाही तर नाराज होईल लक्ष्मी, घरून वापस गेली तर. पहा, अशा पद्धतीचं भेवाडून दिलं, सब भीती घालून दिली. ते आहे ना, जुन्या नाटकामध्ये होतं, अंधेरा कायम रहे, है का नाही? अंधेरा कायम रहे, अशासारखं हे ब्राह्मणवाद आहे. तर थांबतो या ठिकाणी. भवतु सब्ब मंगल.